नमस्कार बालमित्रांनो, Dhanashri jadhav यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी प्रजासत्ताक दिनानिमित्त अतिशय सुंदर असे भाषण घेऊन आलेली आहे. चला तर करूयात सुरुवात. उत्सव हा भारतीय संविधानाचा. उत्सव हा भारतीय संविधानाचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करण्याचा. उत्सव हा भारतीय प्रजासत्ताकाचा, समान हक्क आणि मूलभूत अधिकाराच्या प्राप्तीचा, समान हक्क आणि मूलभूत अधिकाराच्या प्राप्तीचा. हा दिवस प्रत्येक भारतीयांसाठी आनंदाचा, उत्साहाचा, सन्मानाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. या मंगलदिनी तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी, भारताचा प्रजासत्ताक दिन. आपल्या देशाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले, परंतु त्यावेळी आपल्याकडे स्वतःचे संविधान नव्हते. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मसुदा समितीची स्थापना करण्यात आली. या समितीने दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधानाचा स्वीकार केला व सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधानाची अंमलबजावणी करण्यात आली. आपले राष्ट्र सार्वभौम प्रजासत्ताक राष्ट्र बनले. त्यामुळे हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून संपूर्ण देशात मोठ्या उत्साहात आनंदाने साजरा केला जातो. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेन, तिरंगा आहे मान आमचा, तिरंगा आहे सन्मान आमचा, तिरंगा आहे मान आमचा, तिरंगा आहे सन्मान आमचा, मानवंदना देऊ तयाला आज प्रजासत्ताक दिनाला, आज प्रजासत्ताक दिनाला. धन्यवाद. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.